So number one, apple cider vinegar. हो, apple cider vinegar kidney stone विरघळवण्यासाठी मदत करतं. एक ग्लास पाण्यात तुम्हाला दोन चमचे ॲपल सायडर व्हिनेगर मिसळायचे आणि हे मिश्रण तुम्हाला दोन ते तीन वेळा प्यायचे. यामुळे kidney stone निघून जायला मदत होईल. नंबर दोन, लिंबू. लिंबाचा रस हा व्हिटॅमिन सी चा नैसर्गिक स्रोत आहे, जो kidney stone कमी करण्यासाठी मदत करतो. म्हणून तुम्हाला दररोज लिंबू सरबत प्यायचे. नंबर तीन, लसूण. लसणात असलेले ॲलिसिन कंपाऊंड kidney stone काढण्यासाठी मदत करतात. पोटॅशियमचं सेवन जास्त केल्यामुळे कॅल्शियमचं उत्सर्जन कमी होतं आणि kidney तील खडे काढून टाकायला मदत होऊ शकते. नंबर चार, तुळस. तुळशीची पानं आणि बियांचं सेवन केल्यामुळे kidney stone दूर व्हायला मदत होते. तुळशीची काही पानं बारीक करून त्याचा रस काढा. एक ग्लास पाण्यात एक चमचा तुळशीच्या पानांचा रस मिसळून प्या.